दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पाली-खोपोली मार्गावर दिनांक 11 जानेवारी रोजी पहाटे अज्ञात वाहनानं रिक्षाला जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. यात रिक्षामधील दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. कंपनीतून रात्रपाळी करून पाली-खोपोली मार्गावरून महेश खरात, राहणार कळंब सुधागड, हा रिक्षा क्रमांक MH 14 J 4840 घेऊन घरी जात असताना ते दुरशेत जवळ आले असता अज्ञात वाहनानं तिला जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षामधील रामदास ज्ञानेश्वर घोगरकर आणि अजित हरिश्चंद्र वाघमारे, राहणार घोडपापड जांभूळपाडा, या दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर रिक्षा चालक महेश खरात हा गंभीर जखमी झाल्यानं त्याला तात्काळ एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर दोघांचे मृतदेह खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले असून पुढील तपास खालापूर पोलीस करतायत. अजित वाघमारे यांची दोन मुले आहेत, तर रामदास घोगरकर हा एकुलता एक मुलगा असल्यानं नातेवाईकांनी अधिक तपासाची मागणी केली आहे. या मार्गावर अँब्युलन्स उपलब्ध नसल्याने खोपोलीवरून अँब्युलन्स सेवा उपलब्ध होते. त्यामुळे 108 क्रमांकाच्या अँब्युलन्समधून जखमी ड्रायव्हरला पुढील उपचारासाठी एमजीएम रुग्णालय पनवेल येथे पाठवण्यात आलं. दुर्दैवाने या मार्गावर अँब्युलन्स सेवा उपलब्ध नसल्याने वेळेत उपचार भेटत नाहीत, ही मोठी शोकांतिका आहे. lokshakti live साठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.